झारखंडमधील दारू घोटाळ्या संदर्भामध्ये सुमित फॅसिलिटीजचे जे संचालक आहेत अमित साळुंके यांना ACBने झारखंडमध्ये जी आहे ती अटक केलेली आहे आणि त्यांचंच आता MAHARASHTRA कनेक्शन सुद्धा पुढे आलेलं आहे, पुणे कनेक्शन सुद्धा पुढे आलेलं आहे. MAHARASHTRA सरकारनं काही निविदा काढलेल्या होत्या, त्या निविदांशी सुद्धा त्यांचा संबंध जोडला जातो. याचविषयी माहिती देण्यासाठी आपल्यासोबत माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार सर आहेत. सर, आपण बघतोय की झारखंडमध्ये जे सुमित फॅसिलिटीचे संचालक आहेत अमित साळुंके यांना अटक केलेली आहे, त्यांचं MAHARASHTRA कनेक्शन सुद्धा पुढे आलेलं आहे. काय प्रकरण?
हे प्रकरण जुनं आहे. सुमित फॅसिलिटीच्याकडे MAHARASHTRAतले अनेक टेंडर्स आहेत. त्याच्यामधलं 108 ॲम्ब्युलन्सचं असेल, पुण्यातला जिल्हाधिकारी कार्यालयाचं असेल, पुण्यातला कचरा प्रकल्प असेल, आणखी काही स्वच्छतेची कॉन्ट्रॅक्ट PMRDAच्या स्वच्छतेची म्हणतो मनुष्यबळ पुरवण्याची कॉन्ट्रॅक्ट्स असतील, PMRDA वगैरे वगैरे अशा अनेक संस्थांची त्यांच्याकडं टेंडर्स आहेत. ह्या जवळपास सगळ्या टेंडर्समध्ये घोटाळे झालेत म्हणून काही माझ्या आणि काही इतरांच्याही तक्रारी केल्या होत्या, परंतु त्यांचं राजकीय कनेक्शन एवढं जोरात होतं की त्यांनी कुठल्याही तक्रारीकडं, कुठल्याही या टेंडर प्रक्रियेमधल्या उणीवेकडं काळजीपूर्वक पाहिलं नाही आणि सगळ्या तक्रारी असताना म्हणजे ॲम्ब्युलन्समध्ये तर मंत्रिमंडळाचा ठराव झाला नसतानाही तो झाल्याचं बसून ही प्रक्रिया पुढे राबवण्यात आली. आणि हे काही सुमित फॅसिलिटीचे दुसरे एक संचालक आहेत, ते छत्तीसगडमध्ये त्यांची इन्क्वायरी EDची चालू होती, आता यांना पकडण्यात आलेलं आहे. त्यांच्या कंपनीचे एकूणच जे वर्तन आहे ते कधीही सभ्य आणि योग्य मार्गाने काम करून टेंडर मिळवण्याचं किंवा कामं मिळवण्याचं नव्हतंच. आता ते उघडकीला आलं नाही, ते पुणे कनेक्शन असल्यामुळे आता ते MAHARASHTRAमध्ये जास्त चर्चेले जात आहे इतकंच.
सर, या संशयास्पद निविदा होत्या असं पण बोलल्या जातंय, नेमकी काय ह्या निविदा होत्या आणि कशा पद्धतीने या संशयास्पद होत्या?
उदाहरण द्यायचं झालं तर 108 ॲम्ब्युलन्स म्हणजे आपत्कालीन रुग्णसेवा ही पूर्वी BVGकडे होती, त्यानंतर का अनेक वर्ष त्यांचं टेंडर निघालं नाही आणि जे काम साधारणपणे 5 वर्षामध्ये 637 किंवा अशा कोटी रुपयामध्ये होणं अपेक्षित होतं, ते 10 वर्षासाठी साधारणपणे 6,000 कोटीच्या वर गेलं. आणि याच्यामध्ये ते पात्र नसतानाही ते पात्र व्हावे ते यासाठी परदेशी एका कंपनीचा सहाय्य घेण्यात आलं, त्यांचा अनुभव नाही तर त्या कंपनीचा अनुभव यांना आहे असं दाखवण्यात आलं आणि मग हे टेंडर त्यांनी भरलं. मग सुरुवातीला असेच प्रयत्न झाले की सगळं सुमितला मिळावं, परंतु सुमितकडे गाड्या वगैरे काही नव्हत्या म्हणून BVGकडच्या गाड्या होत्या, गाड्या म्हणजे ॲम्ब्युलन्स, त्या ॲम्ब्युलन्स वापरायला मिळाव्यात म्हणून नंतर आणि राजकीय खेळी झाल्यामुळे सुमितला ते 55% आणि BVGला 45% असं ते टेंडर वाटून देण्यात आलं.
आधी ही BVGकडं 100% असं पूर्ण अधिकार
100% होत्या त्या गाड्या, पण ते 10 वर्षापासूनचं जुनं होतं, त्याच्यामध्येही घोटाळे आहेत कारण ते टेंडर लवकर काढलंच नव्हतं.
आणि त्या गाड्या जुन्या झाल्या होत्या, त्यामुळे नव्यानं या गाड्या खरेदी करून ही निविदा प्रक्रिया राबवणं अपेक्षित होतं, परंतु अजून तरी नव्या गाड्या आल्याचं माझ्या तरी माहितीमध्ये नाही आहे आणि जुन्या गाड्यांच्या आधारेच आता ते टेंडर सुरू आहे.
सर, हे सुमितचे जे संचालक आहेत अमित साळुंके यांना आता ताब्यात सुद्धा घेतलेलं आहे. एकंदरीत आता या प्रकरणी MAHARASHTRA कनेक्शन सुद्धा पुढे आलेलं आहे. निविद्यामध्ये घोटाळ्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. या प्रकरणी सरकारनं आता काय कारवाई करणं अपेक्षित आहे असं वाटतंय, कारण झारखंड सरकार कारवाई करत आहे.
काय सरकार कारवाई करणार? या ज्या सरकारला कारवाई करायला आम्ही आग्रह धरला होता, आम्ही तक्रारी केल्या होत्या, तेच सरकार आत्ता आहे. एवढ्या सगळ्या घोटाळे झाल्यानंतरही त्यांना त्या निविदा देण्यातच आल्या. त्यासाठी आता काय असतं, तुम्ही समजा एक चोर आहे तर त्याच्या दुसऱ्या चोर मित्राला तपास अधिकारी नेमल्यावर काय व्हायचं ते MAHARASHTRA मध्ये झालेलं आहे. त्यामुळे कोर्टात गेलं तरी त्याचा उपयोग होत नाही आणि शासन मात्र त्यांचंच असल्यामुळे, म्हणजे सुमितसारख्या लोकांचंच, पण अशा 2-4 कंपन्या आहेत की जे स्वतः मंत्रीच चालवतात आणि राजकीय नेतेच चालवतात, त्यांचंच असल्यामुळं त्याच्यामध्ये काही होत नाही. त्यांनी किती गुन्हे केले तरी त्यांना टेंडर दिले जातात. आता जर याच्यात घडलं की या गुन्ह्यामध्ये आणखी पुढची कारवाई झाली आणि थेट मंत्र्यांच्या अंगावर जर यायला लागलं तरच काहीतरी कारवाई होईल, अन्यथा हे सरकार काही कारवाई करेल असं मला वाटत नाही.
जसं आता तुम्ही सांगितलं सर की यामध्ये सुमित जी कंपनी आहे, सुमित फॅसिलिटी ज्यामध्ये बसत नव्हती, तर परदेशी कंपनीचा सुद्धा यामध्ये सहभाग घेण्यात आला आणि त्यानंतर हे निविदा ज्या आहेत त्या सुमित फॅसिलिटीजला ज्या आहेत ते देण्यात आलेल्या आहेत. कुठेतरी हे सगळं प्रकरण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना घडलेलं आहे.
त्यांच्या काळातच घडलंय, त्यांच्या काळातच मंत्रिमंडळाचा ठराव झालेला नसतानाही तो झाला आहे असं बसून वर्क ऑर्डर करण्याचा प्रयत्न केल्यानंतर कोर्ट कचेऱ्या झाल्या आणि मग या सरकारने ते प्रत्यक्ष आता काम दिलेलं आहे. म्हणजे दोन्ही सरकार त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत.
म्हणजे एवढे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यामध्ये एवढे आग्रही का होते? जर एक्सपिरियन्स नसेल तरी त्यांना एवढं आग्रहापणे टेंडर का दिलं गेलं असं वाटतं?
याचं कारण उघड, याचं उत्तर तुम्ही माझ्याकडून घेण्यापेक्षा सगळे भारत समजूतदार आहे. हे काही सामाजिक कार्य नाही, हा घोटाळा आहे, हा व्यवसाय आहे, याच्यामध्ये पैसे आहेत. कदाचित तेच एकमेव कारण असावं की सगळे नियम डावलून वगैरे त्यांना काम दिलं गेलं असावं.
खरं तर बघतोय की झारखंडमध्ये सुमित फॅसिलिटीचे जे संचालक आहेत अमित साळुंके यांना जे आहे दारू घोटाळ्या संदर्भामध्ये अटक केलेली आहे, ACBने अटक केलेली आहे. त्यांचंच MAHARASHTRA कनेक्शन सुद्धा पुढे आलेलं आहे. एका टेंडरमध्ये अनियमितता सुद्धा आढळलेली आहे. त्याचबरोबर 108 ॲम्ब्युलन्सचा पुरवठा केला जात होता तो सुद्धा याच सुमित फॅसिलिटीजकडून केला जात होता. याची चौकशी सुद्धा व्हावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार सर यांनी केलेली आहे. प्रेरणा परबसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.